नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपल्या आहारामध्ये ड जीवनसत्व कसं महत्वाचं असतं आणि त्याचे शरीरावरती काय परिणाम होतात. आपण हेही बघितलं की शाकाहारी व्यक्तींच्या आहारात ड जीवनसत्वाची कमतरता असते. अशांसाठी सूर्यप्रकाश हा ड जीवनसत्वाचा एक महत्वाचा सोर्स किंवा स्रोत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की सूर्यप्रकाशापासून ड जीवनसत्व मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे, काय काळजी घ्यायला पाहिजे आणि कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. या बाबतीत अनेक गैरसमज दिसून येतात. जेव्हा सूर्यप्रकाशात थांबा किंवा सूर्यप्रकाश अंगावरती पडू द्या असं सांगितलं जातं, तेव्हा शक्यतो लोक सकाळचं कोवळं ऊन किंवा संध्याकाळचं ऊन प्रेफर करतात. या वेळामध्ये सूर्यप्रकाशात अल्ट्राव्हायोलेट किरणं अतिशय कमी असतात, जी vitamin D तयार करण्यासाठी अतिशय महत्वाची असतात. यांचं प्रमाण या वेळेला कमी असल्यामुळे अर्थातच vitamin D फारसं तयार होत नाही. त्यामुळे सूर्यप्रकाशात जायची योग्य वेळ म्हणजे साधारण सकाळी 10 ते दुपारी 2 ते 2:30 या दरम्यान. यासाठी लक्षात ठेवण्यासाठी एक सोपी युक्ती आहे. जेव्हा तुम्ही सूर्यप्रकाशात जाल तेव्हा तुमच्या सावलीकडे लक्ष द्या. जर तुमची सावली तुमच्यापेक्षा मोठी असेल तर ती वेळ योग्य नाही. ज्या वेळामध्ये तुमची सावली तुमच्यापेक्षा लहान दिसेल ती वेळ ड जीवनसत्व तयार होण्यासाठी अतिशय योग्य असं आपल्याला समजता येईल. हे झालं वेळेबाबत. पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा येतो की सूर्यप्रकाशात जायचं पण किती वेळ, तर हे थोडंसं व्यक्तीनुसार बदलतं. ज्या व्यक्तींची त्वचा थोडीशी काळसर किंवा डार्क कलरची असते अशा व्यक्तींना सूर्यप्रकाशात जास्त वेळ थांबावं लागतं. अशांनी साधारण 30 ते 40 मिनिटं आठवड्यातून 2 ते 3 वेळा सूर्यप्रकाशामध्ये थांबलं तर पुरेसं ड जीवनसत्व त्यांच्या शरीरात तयार होऊ शकेल. ज्या व्यक्ती फेर किंवा थोड्याशा गौरवर्णीय आहेत अशांना सूर्यप्रकाशात कमी वेळ थांबून पण चालतं. अशांनी साधारण 20 मिनिटं आठवड्यातून 2 ते 3 वेळेस सूर्यप्रकाशात थांबलात तर तुम्हाला पुरेसं ड जीवनसत्व मिळेल. पुढचा मुद्दा येतो की अंगावरती कपडे किती घालायचे आणि सनस्क्रीन लावायचं का नाही. हल्ली सनस्क्रीनचा खूप फॅड निघालाय, त्याच्यामुळे जो उठतो तो बाहेर निघताना सनस्क्रीन लावतो. पण सनस्क्रीन लावल्यावरती सूर्यप्रकाशातले अल्ट्राव्हायोलेट रेज तुमच्या शरीरात शोषलेच जात नाहीत आणि पर्यायाने vitamin D तयार होत नाही. त्यामुळे vitamin D साठी सूर्यप्रकाशात जाणार असाल तर सनस्क्रीन नक्की लावू नका. पुढचा मुद्दा कपड्यांचा. जर अंगभर कपडे घालून बाहेर गेलात आणि उन्हात जरी थांबलात तरी पुरेसं ड जीवनसत्व शरीरात तयार होणार नाही. यासाठी शक्यतो तुमचे हात आणि पायाचा जमेल तितका भाग उघडा ठेवायचा प्रयत्न करा आणि पुरेसा सूर्यप्रकाश अंगावरती म्हणजे त्वचेवरती डायरेक्ट पडू द्या.
हे सगळे झाले खूप महत्त्वाचे मुद्दे ड जीवनसत्व पुरेसं मिळवण्यासाठी. शक्यतो एक छोटी टिप अजून लक्षात ठेवा, प्रखर उन्हाचा जर का त्रास होत असेल तर तुम्हाला स्किन बर्न होऊ शकतात. त्यामुळे जर का तुम्ही मुव्हिंग राहिलात किंवा चालत राहिलात सूर्यप्रकाशामध्ये किंवा काहीतरी काम करत राहिलात, फॉर एक्झाम्पल बागकाम करत राहिलात किंवा सूर्यनमस्कार घातलेत, काहीतरी हालचाल चालू ठेवली त्यावेळच्या उन्हामध्ये तर तुम्हाला जास्ती फायदेशीर ठरेल. म्हणजे सूर्यप्रकाशही अंगावर पडेल पुरेसा, शिवाय तुम्हाला सूर्यप्रकाशाचा त्रासही होणार नाही. तर ह्या सोप्या सोप्या गोष्टी आपण लक्षात ठेवूयात आणि पुरेसं vitamin D मिळवूयात. तुम्हाला काही शंका असतील तर आम्हाला नक्की विचारा. धन्यवाद.